जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवारांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. अंतर्गत केंद्र सरकारची झेड प्लस सुरक्षा देण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली आहे. आजपासूनच सुरक्षेत वाढ करण्यात आली असून दहा कमांडो शरद पवारांच्या सोबत असणार आहेत. CRPF च्या अधिकाऱ्यांनी शरद पवारांची भेट घेतली होती. बिलार्ड पियर येथील कार्यालयात ही भेट झाली. आगामी विधानसभा निवडणुका आणि राज्यातील सध्याचे वातावरण पाहता शरद पवारांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली असल्याची माहिती आहे. झेड प्लस सुरक्षा ही भारतातील सुरक्षतेची सर्वोच्च श्रेणी मानली जाते. झेड प्लस सुरक्षेत दहा पेक्षा जास्त कमांडो आणि पोलीस कर्मचाऱ्यांसह पंचावन्न प्रशिक्षित कर्मचारी संबंधित व्यक्तीजवळ तैनात असतात. हे सर्व कमांडो चोवीस तास त्या व्यक्तीभोवती बारीक नजर ठेवतात. सुरक्षेमध्ये गुंतलेला प्रत्येक कमांडो मार्शल आर्टमध्ये तज्ज्ञ असतो. यासोबतच या गटाकडे आधुनिक शास्त्रे शस्त्रेही असतात. भारतात पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, आर एस एस प्रमुख मोहन भागवत यांच्यासह अनेक मोठे नेते आहेत ज्यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात आली आहे. मंत्रालयाकडून विशेष अधिकार असलेली समिती वेगवेगळ्या स्रोतांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे सुरक्षा वाढवण्याचा किंवा कमी करण्याचा निर्णय घेते. अनेक वेळा लोक यासाठी अर्ज करतात, परंतु गृह मंत्रालय राज्य सरकारशी सल्लामसलत करून त्यावर निर्णय घेते. त्यानंतर ते आपला अहवाल केंद्र सरकारला पाठवतं. केंद्र आणि राज्य सरकारमध्ये चर्चा होते आणि त्यानंतरच अंतिम मंजुरी दिली जाते. यातूनच केंद्र सरकारने हा निर्णय घेतला असल्याचं सांगण्यात येत आहे.